आपण एखादा 100 रुपयाचा किंवा 500 रुपयाचा स्टॅम्प घेतो, तो आपल्याला कधीपर्यंत यूज करता येईल, त्याचा कधीपर्यंत वापर करता येईल, की त्या स्टॅम्पची मुदत नक्की कधीपर्यंत असते आणि जर आपण स्टॅम्प मुदतीत वापरला नाही तर काय, याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. आपण 100 रुपयाचा स्टॅम्प, 500 रुपयाचा स्टॅम्प आपण खूप वेळा वापरला जातो. कुठलीही भांडणे झाली, पैशाची व्यवहार असेल, असे अनेक गोष्टींसाठी स्टॅम्प वापरला जातो. स्टॅम्पमध्ये दोन प्रकार असतात, एक ज्युडिशियल स्टॅम्प आणि दुसरा नॉन ज्युडिशियल स्टॅम्प. आता ज्युडिशियल स्टॅम्प म्हणजे काय असते? ज्युडिशियल स्टॅम्प म्हणजे कोर्टामध्ये दावा दाखल करण्यासाठी आपल्याला एखादी कोर्ट फी भरावी लागते, एखादी रक्कम भरावी लागते, कोर्टामध्ये स्टॅम्प म्हणून रक्कम भरावी लागते. एखाद्या प्रॉपर्टीची केस असेल किंवा कशाचीही असेल तर आपल्याला स्टॅम्प भरावा लागतो. तिथे साधा स्टॅम्प भरून चालत नाही, तिथे ज्युडिशियल स्टॅम्प भरावा लागतो. आणि नॉन ज्युडिशियल स्टॅम्प म्हणजे जे तुम्ही आम्ही जो वापरतो, ते खरेदी खताला वापरत असेल, ॲग्रीमेंटला वापरत असेल, मृत्यूपत्राला वापरत असेल, त्यासाठी आपण नॉन ज्युडिशियल स्टॅम्प वापरतो. तर हा नॉन ज्युडिशियल स्टॅम्प कधीपर्यंत वापरता येतो? नॉन ज्युडिशियल स्टॅम्प याला तसे पाहिले तर कोणतीही मुदत नाही असे म्हणले तर हरकत नाही, परंतु तरी देखील स्टॅम्प ॲक्टचे सेक्शन 54मध्ये असे स्पष्ट नमूद केले आहे की एखादा स्टॅम्प आपण 6 महिन्यापर्यंत वापरला नाही तर आपण तो ट्रेझरीमध्ये जमा करू शकतो आणि त्यामधून 5%, 10% कमिशन कट होऊन आपल्याला ते पैसे परत मिळू शकतात. याचा अर्थ काय की सरकारने त्याला 6 महिन्याचे बंधन घालून दिले आहे असे म्हणले तर हरकत नाही. परंतु असे कुठलेही स्टॅम्प कधीपर्यंत वापरावे आणि कधीपर्यंत नाही वापरावे याला मात्र कुठला स्पेसिफिक बंधन नाही. जर एखादा स्टॅम्प आपल्याला वापरता नाही आला तर त्याच्याबद्दल आपल्याला काय कारवाई करता येईल? कारण की आपण स्टॅम्प घेतलेले असतात आणि त्यावेळेस हे स्टॅम्प परत करायचे असतील तर स्टॅम्प ॲक्टचे सेक्शन 54 प्रमाणे 6 महिन्याच्या मुदतीत आपण एखादा स्टॅम्प वापरला नाही तर तो आपल्याला ट्रेझरीला परत करता येतो आणि ते पैसे आपल्याला परत घेता येते. धन्यवाद.